पतीचा जीव वाचवण्यासाठी एका पत्नीची बिबट्याशी जोरदार भिडत. रात्रीच्या काळोखात चंदनापुरीच्या त्या शांत वासरवस्तीत एक भयंकर घटना घडली. मेंढ्यांच्या कळपावर बिबट्याने अचानक हल्ला चढवला. मेंढपाळ चंदू पुंजा दुधवडे यांना जाग येताच त्यांनी बिबट्याला हुसकावण्याचा प्रयत्न केला, पण क्रूर बिबट्याने थेट त्यांच्यावरच झडप घातली. तीव्र झटापटीत बिबट्या त्यांच्या अंगावर चढला, त्याच्या धारदार सुळ्यांनी त्यांच्या हातांना ओरबाडले. पतीची ही अवस्था पाहताच नंदा, जी त्या रात्री कळपातच झोपली होती, तिने धाडस एकवटले. भयावर मात करत तिने बिबट्याच्या शेपटीला जोरदार पकडले. पण भुकेल्या बिबट्याला ते पुरेसे नव्हते. तो अजूनही चंदूला जबड्यात घट्ट धरत होता. या रणरागिणीने मग ताबडतोब शेजारी पडलेली जाडजूड काठी उचलली आणि प्रचंड ताकदीने बिबट्याच्या पाठीवर घाव घातला. जोरदार फटके बसताच बिबट्या क्षणभर गोंधळला. तिच्या आक्रमणाचा जोर वाढतच गेला अन शेवटी चवताळलेला बिबट्या गुरगुरत तिथून पळ काढू लागला. या घटनेत चंदू गंभीर जखमी झाले. त्यांच्या दोन्ही हातांना खोल जखमा झाल्या. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि त्यांना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आले. सुदैवाने डॉक्टरांनी त्यांची प्रकृती सुधारत असल्याचे सांगितले. ही घटना महिला दिनाच्या पूर्वसंध्येलाच घडली. जणू नंदाने आपल्या शौर्याने स्त्रीशक्तीचा एक वेगळाच आदर्श समोर ठेवला. तिच्या धाडसाचे संपूर्ण गावभर कौतुक होत आहे. पतीसाठी प्राणपणाला लावणाऱ्या या वाघिणीने खरोखरच निडरतेचा नवा इतिहास रचला. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा.